हँडबॉल असोसिएशन महाराष्ट्र आणि Kolhapur हँडबॉल असोसिएशनच्या वतीनं सांगरूळ इथं 15 वर्षाखालील मुलांच्या राज्यस्तरीय हँडबॉल स्पर्धा पार पडल्या. 2 दिवस डे नाईट पद्धतीनं चाललेल्या या स्पर्धेत Kolhapur च्या संघानं विजेतेपद पटकावलं, तर पुणे जिल्ह्याला उपविजेतेपद मिळालं. हँडबॉल असोसिएशन महाराष्ट्र आणि Kolhapur हँडबॉल असोसिएशनच्या वतीनं करवीर तालुक्यातील सांगरूळ इथं 15 वर्षाखालील मुलांच्या राज्यस्तरीय हँडबॉल स्पर्धा आयोजित केल्या होत्या. हँडबॉल फेडरेशनचे राष्ट्रीय सहसचिव रुपेश मोरे, सांगरूळ हायस्कूलचे मुख्याध्यापक शिवाजी नाळे, असोसिएशनचे राज्याचे सचिव राजाराम राऊत, उपाध्यक्ष जहांगीर तांबोळी, सहसचिव इम्तियाज शेख, जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र माने, राजेश गारडे, सुनील सुरकुटे, निहाल शिकलगार यांच्या उपस्थितीत स्पर्धेचं उद्घाटन झालं. 2 दिवस डे नाईट पद्धतीनं या स्पर्धा झाल्या. या स्पर्धेत Kolhapur सह मुंबई, ठाणे, रायगड, अहिल्यानगर, नागपूर, जळगाव, सातारा जिल्ह्यातील संघ सहभागी झाले होते. या स्पर्धेत Kolhapur जिल्हा संघानं विजेतेपद पटकावलं, तर पुणे जिल्ह्याच्या संघाला उपविजेतेपदावर समाधान मानावं लागलं. छत्रपती संभाजीनगरला तिसरा तर सोलापूर जिल्हा संघाला चौथा क्रमांक मिळाला. मान्यवरांच्या उपस्थितीत बक्षीस वितरण करण्यात आलं.